एक विद्यार्थी एक झाड प्रमाणे शाळेत विद्यार्थ्यांना प्रवेश, जिल्हा परिषद शाळेचा आदर्श उपक्रम. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे डिगोळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एक विद्यार्थी एक झाड याप्रमाणे शाळेतून प्रभात फेरी काढून शालेय विद्यार्थ्यांना शाळेत पंचवीस विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन शनिवारी अभिनंदन करण्यात आले. पहिल्यांदा सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येथील सरपंच सौ कविता दासरे ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी बी टी चव्हाण, शिक्षणाधिकारी अनिल पांगे, उपसरपंच बाबासाहेब पाटील, ग्रामसेवक संदीप शिरुरे, विस्तार अधिकारी दिनकर होटे, बालविकास अधिकारी श्रीमती ए बी खलंगरे, ग्रामसेवक शिवराज एकुर्गे, मुख्याध्यापक ईश्वर बिरादार, ग्रामपंचायत सदस्य राजकुमार आमनवाड, सुलतान बागवान, नामदेव बिरादार, ज्ञानेश्वर दासरे, अमीन शेख, हैदर मुंजेवार आदीसह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. ग्रामपंचायत व शाळेच्या संगनमताने जिथे जागा उपलब्ध आहे तिथे एक झाड लावून ती झाड जगवावे, ती शाळेत विद्यार्थ्यांना झाडाची सावली द्यावे, असेच एक झाड एक विद्यार्थी याप्रमाणे झाडे लावावीत व झाडांप्रमाणे विद्यार्थ्यांना शिक्षण द्यावे. तसेच ही एकमेव शाळा शिक्षणात व गुणवत्तेमध्ये विद्यार्थी प्रथम श्रेणीत येत असतात. या शाळेकडे माझे सदैव प्रयत्न राहील, असे गटशिक्षण अधिकारी अनिल पागे यांनी सांगितले. अनिल पागे, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती शिरूर अनंतपाळ. लातूर जिल्हा हरित क्रांती करण्यासाठी जिल्हाधिकारी घुगे मॅडम यांनी हा संकल्प हाती घेतलेला असून डिगोळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ग्रामपंचायत कार्यालयाने एक विद्यार्थी एक झाड याप्रमाणे झाडे लावून विद्यार्थ्यांना इयत्ता पहिलीत प्रवेश देण्यात आला. बी टी चव्हाण, गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिरूर अनंतपाळ. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही तालुक्यात आदर्श शाळा असून विविध शाळेत शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचे कार्य शिक्षक करतात. एकमेव रोडचं रोड टच शाळा आहे. शाळेत विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी राज्य महामार्ग ओलांडून यावे जावे लागते. यावेळी रस्ता ओलांडताना अपघात होत आहेत, याकडे शिक्षण विभागाने लक्ष घालावे. ईश्वर बिरादार, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा डिगोळ. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी बाबुराव बोरोळे, उपसंपादक, लातूर.